भाजपच्या संघटन मंत्र्यांची बैठक. बैठकीमध्ये संघटनात्मक बांधणी संदर्भात चर्चा. भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीस BL Santosh यांची उपस्थिती. भरत गोगावलेंचं सुनील तटकरेंना आव्हान, चूक दाखवा, मंत्रिपदाचा राजीनामा देणार. रायगडमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी संघर्ष पेटला. गोगावलेंची उंची मोजण्याचा प्रयत्न करू नका, राष्ट्रवादीच्या आव्हानाला शिवसेनेचं जोरदार प्रत्युत्तर. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करू नका, मंत्री शिवेंद्र राजेंचा शेतकऱ्यांना सल्ला. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस. मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळावं, जरांगे आपल्या मागणीवर ठाम. नालासोपाऱ्यामध्ये आजपासून पुन्हा एकदा तोडक कारवाई. अनधिकृत इमारतींवरती हातोडा पडणार. नालासोपारा पूर्वेकडील 41 अनधिकृत इमारतींवरती हातोडा. आजपासून कोस्टल रोड वाहतुकीसाठी खुला. आता मरीन लाईन्स ते वांद्रे सीलिंक प्रवास केवळ 15 मिनिटांत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती आज पुन्हा ब्लॉक गर्डर बसवण्याच्या कामासाठी वाहतुकीमध्ये बदल. मुंबईकडून येणारी वाहतूक जुन्या महामार्गावरून वळवली.